जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, बघा सध्या आता ladkibahin eKYC प्रक्रिया प्रोसेस सुरू आहे. लाडक्या बहीण eKYC करणं गरजेचं आहे. त्यातच तुमचं आधार कार्ड सुद्धा त्याला जोडायचं आहे, eKYC करायचे आहे, मोबाईल नंबर त्याला अटॅच असणं गरजेचं आहे. बरं, आता तुम्ही आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरला अटॅच आहे त्यावर OTP जाणार आहे आणि तो नंबर आणि त्याला जोडलेलं आधार कार्ड KYC होणार आहे. यामुळे अनेक जणांचा घोटाळा होणार आहे किंवा घोटाळा बाहेर निघणार आहे. त्यामुळे तुमचा घोटाळा बाहेर निघण्याच्या अगोदर घोटाळा आहे की नाही, घोटाळा झाला आहे की नाही ते कसं ओळखायचं, काय करायचं, यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी काही ट्रिक सांगणार आहे किंवा त्याची काय आयडिया आहे, त्याची अगोदर काय चौकशी करणं गरजेचं आहे, ही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा. लाडक्या भावांनो, तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या बहिणीसाठी वर्षाचे 18,000 रुपये वाचवण्यासाठी आणि महिन्याचे 1,500 रुपये वाचवण्यासाठी हे बंद होऊ नये म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पहा. बघा, जर तुम्ही एखाद्याचं तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं ज्याचं तुम्ही मोबाईल नंबर या ठिकाणी आधार कार्डला जोडलेला आहे त्याचा मोबाईल नंबर व्हेरीफाय होणार आहे आणि त्याचा मोबाईल नंबर ज्या ज्या अकाउंटला, बँक अकाउंटला किंवा पॅन कार्डला अटॅच केलेला आहे त्या पॅन कार्डचं सगळे त्याचे बँकेचे डिटेल चेक केले जाणार आहेत. पडद्याच्या पाठीमागे हे सरकार प्रशासन करणार आहे. त्यामुळे त्या मोबाईल नंबरला जे काय बँक अकाउंट अटॅच आहे, ज्या ज्या बँक अकाउंट अटॅच आहेत त्यामुळे त्या बँकेचं बॅलन्स समोर येऊ शकतो आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर अटॅच आहे, जोडलेला आहे, लिंक केलेला आहे, तो मोबाईल नंबर इतराच्या तुमच्या मुलाच्या जर बँका मुलाचा नंबर तुम्ही मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलला तुमच्या आधारला अटॅच असेल आणि मुलाला जर पगार भरपूर असेल, पतीला पगार भरपूर असेल, म्हणजे बऱ्यापैकी ह्या पात्रतेच्या बाहेर बसण्यासारखा 1 लाखाच्या किंवा 2.5 लाखाच्या जास्त जर पगार असेल तर तो म्हणजे ती लाडकी बहीण या योजनेतून अपात्र होऊ शकते, कारण त्या मुलाला साहजिकच त्या पॅन कार्डवरती त्याच्या मोबाईल नंबरच्या पॅन कार्डवरती पगार जास्त दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्याचा आधार कार्ड टाकणार आहात व्हेरीफायसाठी, या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की आधार कार्डसाठी लाडकी बहीण योजनेची eKYC साठी काय काय लागणार आहे, तर त्या लाडक्या बहिणीचं आधार कार्ड आणि त्याला अटॅच असलेला मोबाईल नंबर, लिंक असलेला मोबाईल नंबर आणि त्या लाडक्या बहिणीचं तिच्या पतीचं किंवा वडिलाचं आधार कार्ड आणि त्याचा मोबाईल नंबर हे लागणार आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला लाडक्या बहिणीनं तुमच्या आधार कार्डला कोणाचा नंबर अटॅच आहे, तुमच्या मुलाचा आहे का कोणाचा आहे, हे एकदा तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. शिवाय तुम्ही तुमच्या वडिलाचं आणि पतीचं जे काय आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्या सुद्धा अकाउंट कसं आहे, जास्त पेमेंट आहे की नाही किंवा त्याच्या आधारला कोणाचा मोबाईल नंबर लिंक आहे हे तुम्ही पाहू शकता. यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला काय ट्रिक सांगणार आहे. तुमच्या आधार कार्डला कोणाचा मोबाईल नंबर अटॅच आहे हे तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला myaadhaar.uid.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे किंवा आधार कार्ड वेबसाईट जर तुम्ही टाकलं गुगलवरती तरी तिथं ही वेबसाईट पहिली येते. याच्यावर क्लिक करायचं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला असाच एक इंटरफेस दिसणार आहे. तर welcome to my Aadhaar log in असं दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे इथं फीचर दिसणार आहे. तुम्ही काय काय करू शकता, व्हेरीफाईड करू शकता, तुमचा मोबाईल नंबर जे काय आहे ते लॉक अनलॉक करू शकता, बँक सेटिंग स्टेटस तुमचं काय आहे ते सुद्धा चेक करू शकता. यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तुमचं बँक सेटिंग ऍक्टिव्ह आहे का इनॅक्टिव्ह आहे. आता तुम्हाला तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर कोणता अटॅच आहे ते चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे, चेक आधार व्हॅलिडिटी ह्याच्यावरती एका यायचं आहे. शिवाय तुम्ही चेक जर सर्च करताना how to check mobile number attach to my Aadhaar card असं चेक करू शकता. शिवाय Aple Sarkar Aplya Yojna Aadhaar card mobile link हे जर टाकलं तर यूट्यूबवर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला सापडू शकतो आणि भविष्यात तुम्हाला किंवा कधी याचा उपयोग होऊ शकतो. तर चेक आधार व्हॅलिडिटी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फक्त आधार कार्ड टाकायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि या ठिकाणी तुमच्या आधार कार्डला कोणाचा मोबाईल नंबर अटॅच आहे ते तुम्हाला या ठिकाणी लगेच कळणार आहे. मी या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकतो. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा सुद्धा भरायचा आहे. कॅप्चा इथं काय दिलेला आहे, कॅप्चा जर तुम्हाला कळत नसेल तर या ठिकाणी तुम्ही हा व्हॉइस आहे तो सुद्धा व्हॉइस ऐकून हे जो ह्या साऊंडवरती क्लिक केल्यानंतर ते साऊंड तुम्हाला कॅप्चा सांगतो. इथं काय कॅप्चा आहे बघा, 7NEXN3 अशा आवाजामध्ये हा व्हॉइस सुद्धा तुम्हाला इथं या ठिकाणी कॅप्चा काय आहे ते सांगतो. तुम्हाला जर व्यवस्थित कळला नाही तर पहा या ठिकाणी please enter valid Aadhaar number असं म्हणतं. या ठिकाणी आधार नंबर या ठिकाणी चुकीचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड करेक्शन करून घ्यायचं आहे. आधार कार्ड जर व्यवस्थित असेल तर असा रेड मार्क इथं काही येत नाही. म्हणजे तुमची चूक काय झाली तर या ठिकाणी तुम्हाला ते सांगते की बाबा चूक काय झालेली आहे ते व्यवस्थित सांभाळा म्हणून. या ठिकाणी तुम्हाला आता परत कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा इथं टाकला तुम्ही, प्रोसेस म्हणायचं आहे. ऑटोमॅटिकली तुमच्या जो काय आधार कार्ड आहे, आधार कार्डला तुमचा ह्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर कोणतीचा अटॅच आहे त्या ठिकाणी शेवटचं अक्षर तुम्हाला दाखवत आहेत. जे काय नंबर आहे मोबाईल नंबर आहे ते शेवटचे 3 डिजिट दाखवत आहेत. 093 हा नंबर कोणाचा आहे तुमच्या घरामध्ये, 093 शेवटचा नंबर आहे, त्याचं मोबाईल नंबर किंवा आणि तुमचा आधार तुमच्या एकमेकाला लिंक आहे किंवा तुमचं आधार कार्डवरती लिंक मोबाईल नंबर हा अपडेट आहे, लिंक आहे असं तुम्हाला तुम्ही त्या घरामध्ये चेक करू शकता, तुम्हाला अंदाज येऊ शकतो. आणि हा मोबाईल नंबर कोणाचा आहे बाबा, हा मोबाईल नंबर तुमच्या घरामध्ये पोरगा आहे, पोरगा आहे कोणाचा आहे आणि त्याला जर जास्त पगार असेल तर तुम्ही eKYC करताना थोडंसं थांबा, काळजी घ्या. तुमच्या आधार कार्डला नवीन मोबाईल नंबर अटॅच करा, जो अपडेट करा, ज्याच्यावरती बँक बॅलन्स ज्या अपडेट किंवा पॅन कार्ड व लिंकिंग असेल त्याला बँक बॅलन्स कमी असेल. अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेणं, सावधगिरी करणं आणि त्याला पर्यायाच्या मार्गाने जाणं हे सध्याची गरज आहे. यानुसार तुम्हाला जायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली माहिती कमेंट करून सांगा आणि आणि काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा अतिशय महत्त्वाची माहिती पोहोचवा. व्हिडिओ नका पोहोचवा, जाऊ द्या, पण माहिती पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.